सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी कोल्हापुरातील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर. खरेदीवर वीस टक्के डिस्काउंट. आजच शोरूमला भेट द्या. अप्सरा टॉकीज मागे, शाहूपुरी, kolhapur. संपर्क नव्याण्णव एकवीस एक्कावन्न एकवीस अठ्ठेचाळीस. kolhapur Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांची प्रचारसभा कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील करंबळी येथे पार पडली. या सभेस आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार संजय बाबा घाटगे, भाजप जिल्हाध्यक्ष हिंदूराव शेळके, शिवसेना जिल्हाप्रमुख विजय देवणे, जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, युवा नेते अनुप पाटील आदी उपस्थित होते. यावेळी मुरगुडचे नगराध्यक्ष राजेखान जमादार, प्राध्यापक संजय मंडलिक आणि जिल्हा परिषद अर्थ व शिक्षण सभापती अमरीश सिंह घाटगे यांची भाषणे झाली.
ही निवडणूक म्हणजे देशाची भवितव्य ठरणारी निवडणूक असते. kolhapur Lok Sabha मतदारसंघातून दोन उमेदवार उभे आहेत. एक प्राध्यापक संजय दादा मंडलिक आणि दुसरे म्हणजे मुन्ना महाडिक. नावानच मुन्ना. काय शिक्षण? डमी बसून पास झालेला विद्यार्थी, डमी बसून पास झाला. हा? दुसरं काय? संसद रत्न. ह्याचं यालाच माहिती आहे रत्न कसलं आहे. ह्यांचे व्यवसाय काय? यांचे सगळे व्यवसाय दोन नंबर. ह्याचं एक बिमेन कॉलेज होतं उजव्या त्या लक्ष्मीच्या टेकाजवळ, त्याच्या बाजूला ह्याच्याच मालकीचा रायगड धाबा. त्या रायगड धाब्यावर अनैतिक व्यवसाय चालत होते. रेट पडली, ह्याच मुन्ना मालकावर कंप्लेंट गुन्हा दाखल झाला. डी बी महाडिक यांच्या नावाचा गुन्हा दाखल झाला. ते बिमेन कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज बंद पडलं. तरुण पोरांनी तिथं शिक्षण घ्यायचं बंद झालं, कारण तिथं अनैतिक व्यवसाय चालत होते. नाप्ता परवामध्ये एकदा नाप्ता भेसळ करताना पेट्रोल पंपावर गावली, ती वाहनं गावली, ती मुन्ना महाडिक यांची वाहनं गावली. यांचे पाच पंचवीस पेट्रोल पंप आहेत. माणूस तिथं पेट्रोल पंपावर डिझेल आणि पेट्रोल टाकायला जात नाही का? तर त्या पेट्रोल मध्ये भेसळ असती. हे सगळ्या सर्वसामान्य माणसाला माहित आहे. हे तसे महाडिक इथं आले व्यापारी म्हणून, इथं व्यापारी म्हणून आले आणि kolhapur जिल्ह्याचे मालक झाले. त्यांची भाषा मगरुरीची आहे, त्यांचं वागणं उद्धट आहे, सर्वसामान्याला किंमत देत नाही, सर्वसामान्याची किंमत त्यांच्याजवळ राहत नाही. ज्या बंटी पाटलाने त्यांना मदत केली त्याच बंटी पाटलाचा चार महिन्यात तिने पराभव करायची सुपारी घेतली. ज्या मुश्रीफाने त्यांना मदत केली त्या मुश्रीफाच्या गाडीवर दगड मारा सुद्धा मी मागं पुढे बघ बघितले नाही. ज्या लोकांनी kolhapur शहरातल्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी कष्ट निवडून आणलं, त्या सगळ्यांच्या विरोधात त्यांनी वेगळी आपली माणसं उभा करून त्यांना पाडायचं काम केलं. म्हणजे ही माणसं कृतज्ञ नाही.
आता चार हजार लोकसंख्या असलेला, मतदारसंख्या असलेल्या गावाला जर खासदार निधी दिला नाही, पण दिला कुठं? हा खरं म्हटलं तर पाच वर्षांमध्ये त्यांच्या कामाचा शोध आणि बोध घेण्याची गरज आहे. ते नेहमी सांगतात, मी सर्वाधिक प्रश्न या लोकसभेमध्ये मांडले. आता इथं गावागावामध्ये प्रश्न आहेत, हे जर लोकप्रतिनिधी म्हणून आपण सोडवू शकत नसाल तर तुम्ही प्रश्न किती मांडले यावर काय kolhapur जिल्ह्याचा विकास थांबणार होणार नाही. मी माझा जाहीरनामा सांगत असताना फार मोठं मी आपल्याला काही सांगत नाही, तुम्हाला चंद्र आणून देतो, सूर्य आणून देतो, फार मोठ्या मी भावना व्यक्त करत नाही, पण आपल्या लोकांच्या मनामध्ये ज्या भावना आहे की आपल्या गावा ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे, आपला ग्रामीण भाग सुद्धा, आपला खेडा खेडेगाव सुद्धा अगदी शहरांच्या प्रमाणे इथं सगळ्या सोयी असल्या पाहिजेत. या पद्धतीचं काम करण्याचं अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आपल्याला देऊ इच्छितो. जे खासदार पण पाच वर्षामध्ये निवडून गेले त्यांनी या मतदारसंघासाठी काय केलं हे खऱ्या अर्थानं त्याचं अवलोकन या निमित्तानं केलं पाहिजे. काही ठिकाणी त्यांनी विकासाचा आलेख म्हणून पुस्तक दिलेलं आहे. त्या विकासाच्या आलेखामध्ये अनेक गावामध्ये तीस तीस लाखाचा निधी दिला असं सांगितलं. मी परवा भुदरगड तालुक्यामध्ये गेलो होतो, त्या पाड्याच्या होड्या गावामध्ये सांगितलं दहा रुपयाचा सुद्धा निधी आम्हाला आलेला नाही आणि त्या ह्याच्यात छापले की तीस लाख रुपयाचा निधी विकास निधी त्या गावाला दिला. आणि खोटं बोल आणि रेटून बोल अशा पद्धतीने काम काम करणारी प्रवृत्ती असणारी मंडळी त्या kolhapur जिल्ह्यामध्ये त्या खासदारकीसारखं पद अडवून ठेवलेले आहे. खरं म्हटलं तर जनतेने त्यांना संधी दिली होती, या संधीचा उपयोग जर त्यांनी केला असता तर kolhapur जिल्हा विकासाच्या बाबतीत अधिक पुढारलेला झाला असता. पण पाच वर्षामध्ये केवळ संसदेतनं एवढ्याच पद्धतीने त्यामध्ये भाग घ्यायचा आणि खऱ्या अर्थानं विकासाचे सगळे प्रश्न हे प्रलंबित ठेवायचे हे धोरण त्यांनी ठेवल्यामुळं एका अर्थानं वाया गेली संधी त्यांनी वाया घालवली असं होतंय.
परंतु आज जी जी पदं मुश्रीफ साहेब भोगतात त्या प्रत्येक पदावरती आदरणीय संजय दादांचा हक्क होता. त्यांच्या त्यागातून मुश्रीफ साहेबांची जडणघडण झालेली आहे आणि निश्चितपणाने हे सुद्धा त्यांनी विचार विसरता कामा नये. म्हणजे आज जी पदं म्हणजे आमदारकीपासून मंत्रिपदापर्यंत जी जी पदं असू देत किंवा केडीसी बँकेच्या अध्यक्षपदांची सगळी पदं असू देत, त्या प्रत्येक पदावरती आदरणीय संजय दादांचा हक्क होता. परंतु वडिलांचा आदर ठेवून प्रत्येक वेळेला मोदी साहेबांच्या उलट लढणारी माणसं तरी किती आहेत बघूया म्हणलं देशामधली. तर मी बघितलं तेरा जण पंतप्रधानाला उत्सुक आहेत. म्हणजे एक दोन असलं तर समजू शकतोय, राहुल गांधी एक समजू शकतोय, आता पवार साहेबांचा तो वय झालं शेवटचे इलेक्शन म्हणून त्यांचे एक समजू शकतोय. प्रत्येकाची इच्छा आहे यांच्या दोघांच्या चार सीटा कमी व्हायला आणि माझ्या एक दोन चार सीटा वाढाव्यात, म्हणजे यांच्या यांच्यामध्ये रस्सीखेच चालू आहे.
अनुप पाटील यांनी या सभेचे नियोजन केले होते. या सभेस भाजप, सेना व मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांसह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह नितीन मोरे, live Marathi, गडहिंग्लज.